Audio Jungle.
नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की जे विद्यार्थी एम एस बी टीच्या अंडर आहेत डिप्लोमासाठी म्हणजेच पॉलिटेक्निकसाठी, त्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क कसे मिळले जातात, त्याचबरोबर कॉन्डोनेशन मार्क हे किती मार्क मिळतात, किती सब्जेक्टमध्ये मिळतात, ह्या विद्यार्थ्याचा बऱ्याच विद्यार्थ्यांचा डाऊट आहे. कारण पेपर मला वाटतं मे बी एखादा अवघड गेला असेल तुमचा, त्याच्यावरनं बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट्स येत आहेत आणि कॉलही येत आहेत विद्यार्थ्यांचे की सर आम्हाला ग्रेस मार्कबद्दल डिटेल सांगा. काही विद्यार्थी बघा जे आपले M S B T conduct करते sport I D S S एसच्या मध्ये काही विद्यार्थी रनर आणि विनर आहेत इंटरझोनलला, है ना, तर अशा विद्यार्थ्यांना काही बेनिफिट मिळतो का मार्क्सचा? तर हो मिळतो. तर किती मार्क मिळतात त्याचे, याच्याबद्दलही आपण डिस्कशन करणार आहे. तर विद्यार्थी मित्र मित्रांनो बघा तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल की पहिला जो ग्रेस मिळतो विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला, तर एखाद्या सब्जेक्टमध्ये तुम्हाला पंच्याहत्तर मार्क पडत असतील, म्हणजे बघा एखाद्या विद्यार्थ्याला काय केलं की पर्टिक्युलर एखादा विषय आहे, है ना, त्या विषयामध्ये त्याला त्र्याहत्तर मार्क मिळाले तर ऑटोमॅटिक मार्कशीटवरती त्याचे बाय डिफॉल्ट पंच्याहत्तर मार्क कन्सिडर केले जातात. हाच तो पहिला ग्रेस. काय तर सेवन्टी फाईव्ह मार्क्स जे आहेत तर सेवन्टी फाईव्ह मार्क्स भेटण्यासाठी एक किंवा दोन मार्क जर कमी असतील तर अशा विद्यार्थ्यांना डायरेक्टली त्र्याहत्तरचे काय केले जातात पंच्याहत्तर मार्क, एक ते दोन मार्काचा ग्रेस त्या ठिकाणी विद्यार्थ्याला दिला जातो पर्टिक्युलर सब्जेक्टमध्ये. ठीक आहे, I hope ही गोष्ट लक्षात आली असेल तुमच्या, है ना. तर हा झाला पहिला रूल ग्रेस भेटायचा. आता दुसरा जो आहे तो बघा तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल कॉन्डोनेशन मार्क. तर कॉन्डोनेशन मार्क म्हणजे काय, तर बघा त्या ठिकाणी क्लिअरली मेन्शन केलेलं आहे की तुम्हाला कॉन्डोनेशन मार्क हे मॅक्झिमम दहा मार्क भेटतात, दहा मार्कापेक्षा जास्त तुम्हाला कॉन्डोनेशन मार्क भेटत नाही. आता हे कॉन्डोनेशन मार्क जे आहे त्याला आपण कॉन्डो पण म्हणतो. कॉन्डो मार्क्स जे आहेत हे मॅक्झिमम किती भेटत आहे आपल्याला, दहा. किती विषयामध्ये भेटू शकतात तर ते पण त्या ठिकाणी दिलेलं आहे बघा, मॅक्झिमम दोन विषयामध्ये, दोन सब्जेक्टमध्ये मिळून जर तुम्हाला दहा मार्क कमी पडत असतील, बाकीचे सगळे विषय जर क्लिअर असतील तर त्या केसमध्ये तुम्हाला कॉन्डोनेशनचे दहा मार्क भेटू शकतात. क्लिअर आहे. सपोज पाच विषय आहेत तुम्हाला एखाद्या सेमिस्टरला, है ना, आणि पाच विषयापैकी तीन विषय क्लिअर आहेत चांगल्यापैकी, दोन विषयामध्ये एका विषयाला समजा पाच मार्क कमी पडत आहेत, एका विषयाला चार मार्क कमी पडत आहेत, असे टोटल नऊ मार्क पाहिजे तुम्हाला पासिंगला, तर ऑटोमॅटिकली तुमचे नऊ मार्क हे याच्यामध्ये ॲड हो केले जातात मार्कशीटवरती, आणि त्या ठिकाणी पासच्या तिथे तुम्हाला काय लिहिलं जातं, सी ओ एन. काय लिहिलं जातं, सी ओ एन म्हणजेच कॉन्डोनेशन, है ना. बघा जसं की या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे.
है ना. आता एखादा विषय जर असेल विद्यार्थी मित्रांनो की एखाद्या विषयात सहा मार्क कमी असतील, एका विषयामध्ये चार मार्क कमी, सहा आणि चार असे टोटल दहा मार्क भेटतात त्या विद्यार्थ्याला, तो दोन्ही विषय क्लिअर होतात. फक्त कंडिशन काय आहे, फक्त दोनच विषय बॅक पाहिजेत. किंवा दुसरी कंडिशन काय, तर चार पाच विषय असतील, पाचपैकी चार विषय क्लिअर आहेत, एकाच विषयामध्ये पासिंगला समजा अठ्ठावीस मार्क पाहिजे असतात, तर त्या विद्यार्थ्याला एकोणावीस मार्क मिळाले, है ना. तर किती मार्क कमी पडत आहे पासिंगसाठी? नऊ मार्क. तर ऑटोमॅटिकली ते नऊ मार्क ॲड केले जातात आणि मार्कशीटवरती तुमचे अठ्ठावीस मार्क लिहिलेले येतात आणि फक्त तिथे सी ओ एन असं मेन्शन केलं असतं, म्हणजे काय, कॉन्डोनेशन मार्क देऊन तो पास झालेला आहे. क्लिअर आहे? म्हणजे मिनिमम अठरा मार्क जर पडले असतील, इंटरनल तुम्हाला चांगले असेल पासिंगच्या पुढे आणि अठरा मार्क इकडे असतील, तर तुम्हाला दहा मार्काचा ग्रेस भेटून तुम्ही त्याचे अठ्ठावीस मार्क होतात आणि तुम्ही पास होतात. हे झाले कॉन्डोनेशन मार्क. मॅक्झिमम दोन विषयामध्ये मिळतो. एक विषयामध्ये दहा मार्क लागत असतील तरी भेटतात, एका विषयामध्ये सात मार्क लागत असतील तरी भेटतील. दोन विषयामध्ये मिळून मॅक्झिमम दहा मार्क जर तुम्हाला आवश्यक असतील तर तेवढे भेटले जातात आणि तुम्हाला कॉन्डोनेशननं तुम्ही पास केले जाता. ठीक आहे. आता एखादा विद्यार्थी असेल की त्याला समजा पेपर अवघड गेला असेल, त्याला पुढच्या वेळेस चांगला न द्यायचा असेल, त्याला ऑटोमॅटिक जर कॉन्डोनेशन मार्क लागून आले तर अशा विद्यार्थ्याला जर ते कॉन्डोनेशन मार्क कॅन्सल करायचे असतील तर तो विद्यार्थी सिम्पली त्यांना रिटर्नमध्ये काय करायचं, तर तुमचं जे रिजनल बोर्ड असतं, जसं की आमचं नागपूरचं आहे रिजनल बोर्ड, काही विद्यार्थ्याचं पुण्याचं असेल, है ना, काही विद्यार्थ्याचं औरंगाबाद असेल, तर त्या पर्टिक्युलर रिजनल बोर्डला जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, त्या ठिकाणी रिटर्नमध्ये लिहून द्यायचं आहे की मला हे कॉन्डोनेशन मार्क पाहिजे नाही, म्हणजे तुम्हाला परत तो पेपर देता येईल. क्लिअर आहे? आलं लक्षात? ओके. तर हे झाली कॉन्डोनेशनची कंडिशन. मॅक्झिमम दहा मार्क भेटतात आणि मॅक्झिमम दोन विषयामध्ये भेटतात. ठीक आहे. अगोदर काय व्हायचं तर अगोदर तीन विषयामध्ये मिळत होता, तीन तीन मार्काचा, बट आता तो बंद झालेला आहे, आता फक्त दोनच विषयामध्ये मिळतो. क्लिअर आहे? ठीक आहे. तर त्याच्याबद्दल डिटेल तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, त्याच्यावरती वाचून घ्या तुम्ही, है ना. आता तिसरा जो ग्रेसचा टाईप आहे बघा, C type, grace marks for awarding class. आता बघा क्लास माहिती आहे तुम्हाला काय असतो, first class, second class, first class with distinction, है ना. तर एखाद्या विद्यार्थ्याला आता तुम्हाला माहिती आहे डिस्टिंक्शन किती मार्काच्या वरती असतं, तर पंच्याहत्तर मार्काच्या वर काय असतं, डिस्टिंक्शन असतं. तर एखाद्या विद्यार्थ्याला पंच पंच्याहत्तर पर्सेंट, आता ही गोष्ट बघा तिसरी केस कशाशी रिलेटेड आहे, पर्सेंटेजशी. पहिली केस कशाशी रिलेटेड होती, विषयाशी. तर पर्सेंटेजमध्ये काय, तर एखाद्या सेमिस्टरला एखाद्या विद्यार्थ्याला चौऱ्याहत्तर पॉईंट पाच मार्क पडले, म्हणजे साडे चौऱ्याहत्तर पर्सेंट मार्क मिळाले, तर अशा विद्यार्थ्याला अर्धा पर्सेंट वाढवून दिला जातो आणि डायरेक्टली ऑटोमॅटिक त्याचे मार्क किती केले जातात, पंच्याहत्तर टक्के. किंवा एखाद्या विद्यार्थ्याला एकोणसाठ पॉईंट पन्नास म्हणजे साडे एकोणसाठ टक्के जर मार्क पडले तर त्या विद्यार्थ्याला ऑटोमॅटिक अर्ध्या पर्सेंटचा काय केला जातो, ग्रेस दिला जातो. म्हणजेच काय, तर एकोणसाठ पॉईंट पन्नास पर्सेंट जर असतील तर त्याचे ऑटोमॅटिक साठ पर्सेंट केले जातात, है ना. हा कशासाठी आहे बघा, फर्स्ट क्लाससाठी, डिस्टिंक्शनसाठी आणि सेकंड क्लाससाठी. क्लिअर आहे? ओके. तर ही कंडिशन झाली विद्यार्थी मित्रांनो कशाशी, ग्रेस मार्क्सचे पाहिले आपण तीन प्रकार. पहिला आहे ग्रेस मार्क्स फॉर सब्जेक्ट, याच्यामध्ये आपण पाहिले की एक ते दोन मार्क तुम्हाला त्या ठिकाणी भेटतात, है ना. पंच्याहत्तर मार्काला जर पंच्याहत्तर मार्काच्या खाली समजा आणि वर जर असेल तर एक दोन तीन मार्क भेटू शकतात. दुसरी कंडिशन पाहिली कॉन्डोनेशनची, मॅक्झिमम दहा मार्क किती विषयामध्ये, दोन विषयामध्ये मॅक्झिमम, एका विषयामध्येही भेटू शकतो. आणि तिसरी केस पाहिली आपण grace marks for awarding class, first class, second class किंवा डिस्टिंक्शनला जर अर्धा पर्सेंट कमी पडत असेल तर ऑटोमॅटिकली अर्धा पर्सेंटचा ग्रेस तुम्हाला दिला जातो. ठीक आहे. आता हे झाले तुमचे तीन ग्रेस. आता पुढचा जो ग्रेस आहे बघा, ग्रेस मार्क म्हणजे त्याला म्हणतो आपण अवॉर्ड दिला जातो. हा कोणत्या विद्यार्थ्यासाठी, तर बघा I I E D S S A म्हणजे जी स्पोर्ट ॲक्टिव्हिटी आपली घेत असते M S B T board, तर त्याच्यामध्ये बघा झोनलचे मॅच होत असतात आणि झोनलमधून तुम्ही इंटर झोनलला टीम तुमची जात असते. ठीक आहे. तर इंटर झोनलला जर तुम्ही रनर किंवा विनर आलात तर त्या ठिकाणी तुम्हाला ग्रेसचे मार्क दिले जातात, त्याला म्हणतो आपण अवॉर्ड, कॉन्डोचे मार्क दिले जातात, है ना. किती मार्क दिले जातात तर बघा या ठिकाणी क्लिअरली मेन्शन केलेलं आहे. तर किती मार्क दिले जातात बघा, फाईव्ह किंवा तीन मार्क, तीन किंवा पाच मार्क त्या ठिकाणी तुम्हाला ॲड केले जातात. आता केव्हा ॲड केले जातात तर या ठिकाणी बघा वाचून, हां, एखाद्या विषयामध्ये जर त्या तीन चार तीन किंवा पाच मार्क जर कमी पडत असतील पास होण्यासाठी तर त्या विषयामध्ये बाय डिफॉल्ट त्या ठिकाणी त्याचे मार्क हे ॲड केले जातात. येत्या लक्षामध्ये स्पोर्ट्सचे. आता हे स्पोर्ट्सचे जे मार्क आहेत हे ॲडिशनल आहेत, आलं लक्षात. हे कशाचे आहेत, ॲडिशनल मार्क आहे, कॉन्डोनेशनपेक्षा वेगळे आहेत, है ना. दहा मार्काचा कॉन्डोनेशन मार्क भेटतोच, त्याचबरोबर तुम्हाला जर तुम्ही रनर किंवा विनर असाल तर याचाही ॲडिशनल बेनिफिट तुम्हाला मिळू शकतो, है ना. जर विद्यार्थी विनर असेल तर त्या विद्यार्थ्याला पाच मार्क मिळतात आणि जर तो विद्यार्थी जर रनर असेल तर त्या विद्यार्थ्याला तीन मार्क मिळतात. ठीक आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.